बघा मोर. गाईस, मोर देखो. यो नजारा बघा. अगो बाई गो, चुम्मा, एकदम चुम्मा. मधुमोहन कसं काम वागेश अंडरपेंट मग काय करतो? तुझी चड्डी कोणी मारली? गाईस, बिर्याणी एवढ्या भारी होत्या का मासने रेकॉर्ड तोडलं. आणि काल आम्ही जिथं काल दर्शनाला गेलतो मल्लिकार्जुनला,
सहा खाल्ल्या सहा. हे बघ,
मल्लिकार्जुन दर्शनाला गेलतो ना गाईस, तिथे एक राईस येत होता असा 300 रुपयाचा पास काढलेला, तिथं पण त्यांनी 4 राईस खाल्लेलं.
इथं आता सहा झाल्या बघ.
नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईज, आज आपण पोहोचलो आहे जगन्नाथपुरीला आणि हा एक धाम आहे. आता धाम आपला तिसरा धाम होतोय हा, आणि एक शेवटचा राहणार आहे रामेश्वरम धाम. चला चला, जगन्नाथपुरी कशी आहे आणि काय आहे इकडे ते सगळं तुम्हाला दाखवतो आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आणि पूर्ण एक्सप्लोर करतो जगन्नाथपुरी. खूप सुंदर मंदिर आहे. चला, इकडे आम्ही रूममेट आमचे सगळे आस्ते आस्ते निघतात. चला दाखव, चाल दाखव आपली, चाल दाखव. या हा ये बात ही चाल, नाद नाही नाद नाही, बला ठोकारशील बघ, नाही इथंच अटक करतील. हा काही सर्व जण निघले आता दर्शनाकडे, दर्शनाच्या दिशेत. यो चुम्मा.
काय दिसत नाही.
चला गाईस, दर्शन केला जगन्नाथपुरी महाराजांचा आणि म्हणजे ओपन धाम झालेला आहे फायनली आपला कंप्लीट. 3 धाम झालेले आहेत देशातले, आता एक बाकी आहे शेवटचा रामेश्वरम. बघून घ्या, तुम्हाला सिनेमॅटिकमध्ये मंदिर दाखवतोच मी कसा काय आहे. पण लय बेकार गरमी आहे, अतिशय भयान, जसं की एप्रिल मे आपल्याकडचा, आता पावसाळ्यात सुद्धा. सो तुम्हाला सिनेमॅटिक दाखवतो, चला.
आता दर्शन वगैरे करून आम्ही सर्व मल्लिकार्जुनला जाणार आहे. आता मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगला आता किती टाइम लागतो काय माहित नाही, किती तासाचा प्रवास आहे आणि फुल गरम होतं कारण की आणखीन गाडी चालू नाही झाली आणि प्लस मी बिमार आहे म्हणून जरा ब्लॉग काय मला करायला होत नाही पॉसिबल आली, पण तरी पण करतो असं कारण की मेमरीज आपली जवळ राहिली पाहिजे आपल्या. सो जॉईन राहा. चला लुक बघा ना, झोपच नाही ना डोळ्यांना. आता झोपतो फुल, आता नाईटला नाही लागणार, बस झाला नाईट मुलं वाट लागली. चला लुक बघा, लुक बघा शेटचा लुक. शेट काय बोलतो शेट? वाघे माहिले अक्का काय बोलतो? हा मासवर अन्याय झाले, अन्याय झाले मासवर.
चला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि सर्व सर्व सर्वदा आपला मम आत्म शांती शांती डोळ्याला पाणी लावा.
कोणी पोर बोलून आणली लगीन करायचं असेल पोरावं तर भटजी आपल्याकडे रेडीमेड आहे, मला कॉन्टॅक्ट करा.
रेडीमेड आहे आपले ऑर्डर म्हणजे पण इथं आहे, यांचं पण लगेच वाजून टाकू बँड बाजा लगेच.
बोला मामा.
बोला मम आत्मन चिंतन.
आत्मन चिंतन गाईज म्हात्रेच्या अंगाने आले, गाईज म्हात्रेच्या अंगान नाही म्हात्रे गाईज येरा झाले. कवा पोचू ना कवा नाही, पण या टाइमपास होतच राहत. गाईज वाघ्या बघा, वाघ्या माले अक्का, वाघ्या वाघ्या वा वाघ्या माया बी झोपले. ए वाघ्या वाघ्या वा वा. गाईज पोचलेलो आहे मल्लिकार्जुनला. आता सकाळी सकाळी म्हणजे तरी पण किती वाजले काय लक्ष नाही, आता वॉच पण नाही हाताला. आणि बघा आता अंगोलीला जायचं आहे, कुठं जायचं ते बघू. तुम्हाला तो आपण सिनेमॅटिकमध्ये दाखवतो इथला प्लेस कसा आहे, जिथं पोचल्या तिथला. आणि इथली भाषा काय हे कळले नाही आता आपल्याला. हे बघा ना काय समजायला नाही वाचून काय कुठं आहो, तरी तुम्हाला दाखवतो इथला सिनेमॅटिक, चेक करा.
EDM Neek.
गाईस तर आता चालले दर्शनाला मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. हे बघा पक्की भीड वाटतं गाईस, पक्की भीड आहे. बघ ना सगळं त्यांचं दिसत रसपटा याला गोंडा लसपटा. हे बघ कसा चालू बघा याची. आम्ही विचित्र दिसते ना, आम्ही असं वाटत कुठल्या आल्या ना कुठल्या नाही की हे कोण आहे खरे. नार कुठे, नार कुठे, येस का लागला खूप.
शंभो शंकर नमः शिवाय, गिरिजा शंकर नमः शिवाय, शंभो शंकर
गाईज, दर्शन वगैरे घेतला आणि तिथला देवाच्या कृपेने आपल्याला व्हिडिओ पण भेटल्या. मोबाईल इथे ठेवलेला आहे बाई, इथं जमा करावा लागतो. तो एक पोरगा होता, त्याच्या मोबाईलमध्ये फोटो आणि मी व्हिडिओ घेतल्या. कोण होता काय माहिती नाही, त्यांनी नंबरवर आपल्या पाठवल्या. तो त्यात तुम्ही या पुढच्या क्लिप बघल्या त्या त्याच होत्या. आणि इथं आमचा आमचा मोबाईल वाटप केलेला आहे. लय टाइम गेला गाईज. कितीला गेलो आपण आतमध्ये? एकला गेलो गाईज. आता वाजले आहे 4:30. लय मंदिर मस्त आहे, एक नंबर आहे इथला, बघायला भारी आहे जाम. पण वेळ लय लागला व्हायला आहे दर्शनाला. आता बघू इथं काय खाया पियाचं आहे का. अण्णा तर मिल. हा गाईस, ब्लॉग जास्त काय शूट करायला भेटला नाही तब्येत ठीक नसल्यामुळे, म्हणून तीन एक साथ 3 दिवसाचा ब्लॉग आज पार्ट 3 पण होईल वाटतं, नाही का? काय बरोबर मा तीन डायरेक्ट एक साथ तीन तीन दर्शन. आता आम्ही रामेश्वरमला ऑन the way जेवायला थांबल्या, मग बाकीचा पुढे दाखवतो. चला. Look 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 yo handsome boy. चला, लग्न जमवायचे गाईस, लाईन शेप फक्त डीजे बाने सोडून येतील ना दादा. एकच यायचा ना आपला, आणखीन एक यायचा. लुक बघा लुक. तुम्ही बोलत असाल तर लुक तरी काय, रोज लुक कसा असतात. यो लुक बघा मेन असा जिंटा क्या ग. हा तर बघ गाईज, पण जेवण आपला रॉयल असता रोजचा. एसी रूम शिवाय आपण जेवायला नाही बसत. आपला नाद नाही करू शकत कोणी बाबा, आपण डेंजर आहे रे. चला, चार्जिंगला पॉईंट गावसा गावशी. हॉटेलला पोचल्या पहिले चार्जिंग पॉईंट गावसाची तयारी असते आपली. हां थांबा काय, चार्जिंग लावतो. गाईस, सूप, मशरूम सूप एकदम कर्रा कर्रा कर कर्रा कर, शरीरासाठी बोलतो चांगला आहे एकदम कर्रा, एकदम कर्रा कर. मांस कसा वाटतं? औषध केमटी आहे केमटी. बरोबर कसं वाटतंय? कर्रा.
पाया सूप आहे, पाया सूप.
खेमटी खेमटी आहे ती खेमटी. द्यावला स्पीड तरी कर. कसा तू जास्ती बी टोनिक आहे तो बारीक पोराचा टोनिक.
पाया सूप, पाया सूप आहे. चावलाची पेज आहे.
आपला ब्रँड.
चावलाची पेज दाखव नाही.
खेमटी आहे ती बारीक पोरांची. काही नाही वाटतं पीत पोरा बसल्या ना हॉटेलला टॉपच्या. आता खायला काय येतं दाखव. थांबा, चार्जिंग इम्पॉर्टंट. आपलं चार्जर बघ ना कसला ब्रँड आहे बेटा, ब्रँड आहे बेटा. आपण भले चड्डी आणि शर्ट एकच आहे, पण ब्रँड आहे.
एकदम पारंपरिकरित्याने इकडे जेवण देतात केलीच्या पानावर आणि ताटात.
केळीच्या पानावर श्रावणात जेवण.
हे बघा गाईस, बिर्याणी टॉपचा कार्यक्रम आहे भाई, लय टेस्टी असं बोलतात. आता मी खाऊन टेस्ट काय सांगित नाही. आणि इथे बघा सगळी जण जेवायला बसल्या गाईस. चला मोबाईल चार्जिंगला लावतो आणि जेवून घेतो. गाईस जेवण एवढा सुंदर होता ना, लिटरली सर्वांनी खूप जास्त जेवले. बिर्याणी आम्ही मागवली, पनीर बिर्याणी, एक व्हेज बिर्याणी, व्हेज राईस आणि मशरूम बिर्याणी आणि मशरूम सूप वगैरे मागवलेला. आणि त्याच्यासोबत दही आलेली. ती दही बघा आता मी आणलेली होतो, एवढी सुंदर लागली ना भाई, लाजवाब जेवण होता आजचं, लाजवाब, एकदम टेस्टी. एवढ्या दिवसात देखील आज सर्व जरा जाम धमाके जेवले असतील. अंग अंग धुवू आता तिथे गेल्यानंतर काय ते रिवाज आहे. एक दिवसा पूर्ण एक दिवस होतो, 24 तासानंतर आमची आंघोळ होते, त्यात काय हेच नाही. चला आता निघू चला पुढचा थेट रामेश्वरम धाम आणि रामेश्वरम ज्योतिर्लिंग एकच आहे.
हे घे,
गाईस बिर्याणी एवढ्या भारी होत्या का मासने रेकॉर्ड तोडलं. आणि काल आम्ही जिथं काल दर्शनाला गेलतो मल्लिकार्जुनला, मल्लिकार्जुन दर्शनाला गेलतो ना गाईस, तिथे एक राईस येत होता असा 300 रुपयाचा पास काढलेला, तिथं पण त्यांनी 4 राईस खाल्लेलं.
सहा खाल्ले सहा. हे बघ, इथं आता सहा झाल्या बघ, सात आहे सात.
हा
पाच बिस्किट रेकॉर्ड तोडला का नाही?
जर अनलिमिटेड असलं तर हॉटेल भाग्यश्रीवाला मरेल मरेल, जाऊ नको तिथं तू.
अरे तो फक्त रसाच देतो बोलतो, दुसरं काही देणे त्याच्यावरती.
त्याला आता जाऊन बोलायला लागेल.
पाच मोठे बिस्किट दुसरं घालायचे.
यांनी किती लगरल्या एक टेबलावरती? 1 2 3 4, यांनी 4, यांनी 4. यो टेबल साफ झाला, तिथे आम्ही बसलो ना. एकट्या मांसने सगळ्यांना पुरून.
हे बघा, 1 2 3 4 5 6 7.
लस दही नाही का घेतली तू?
अजून हा दही खाणार ना, दही दोन दोन वाट्या खाणार.
दही दही यातल्या 2 वाट्या ते अनलिमिटेड नाही, ते यातून घे ना तू दही, याच्यातून अर्धी घे, अर्धी घे,
हो खाणार ना, दुसरी चांगले.
दुसरी नको, हीच भेटणार. ते दोन बिर्याणीवरती फ्री भेटते. चला गाईस, जेवल्यानंतर एक एक पान सुद्धा घेतलेला आहे आम्ही, गोड मिठास. आता खातो. टेस्टी आहे. Not better, not better, good good, very good. आता पोहोचणार आहे आम्ही आणि धनुषकोडी जवळ आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगतो माहितीसाठी की इंडियामधील हा शेवटचा रस्ता. सॉरी गाय, सॉरी. बघलं ना चक्कर येऊन पण बाकी कोण आहे हो व्हिडिओ गाईस. यो नजारा बघा, कुठे थांबलं काय माहित नाही, पण वाटतं बाहेर देशात आल्या. आपला भारत पण नाही सुंदर आहे का, इज्जत फिरलं ना.
वागेश अंडरपॅन्ट मग काय करतो? तुझी चड्डी कोणी मारली? वागेशची काय चड्डी मारली कोणतरी. बॉक्सर मारली वागेशची, हिरवी चड्डी घातली वागेशनी. काहीच मगाशी ना तिथे तिथे पक्क मोर होतं, पण आता लय लांब झाला तो, नाही तर गेलो असतो बघायला. हे बघा गाडी बघा किती आहेत. मोर बघा मोर, हे बघा मोर दिसतात का? मोर! मोर! काय चार आहेत, चार. बघा मोर गाईस, मोर देखो. नाही यो नजारा बघा. आगो बये गो, चुम्मा एकदम चुम्मा. मधुमत कसा काम. आई शपथ काय दिसतात यार मोर. जिंदगीत पहिल्यांदा बघतो. एवढ्या वेळा बघ गेलो, लांबूनच बघितल्यात, पण फर्स्ट टाइम लाईफ मध्ये आवऱ्या जवळच्या बघता मोर मी बाई काय. आणि आपल्याला जर बघायला भेटला तर बरं होतील की धनुषकोडी आपल्या इंडियाचा शेवटचा रस्ता तोच होता, बघायला भेटणारच आहे जर गेलो तर उद्याच्या ब्लॉग मध्ये. रामेश्वरला. आणि रस्ता बघा ना यार काय आहे. सिरियसली गाईज, स्वतःच्या डोळ्याने बघतोय आणि तुम्हाला माझ्या डोळ्याने बघायला भेटेल यार. हे नजारा बघा ना वरती कसा काय, वरती घारी फिरतात, गरुड फिरतात आणि खालती आहे. तर खरंच आपला भारत निसर्गाची देण आहे, निसर्गाची देण. हे आपल्या भारतामध्ये जे काय आहे आणि हे जंगल, हे निसर्गाची देण आहे, यांना जपलं पाहिजेत आपण. काहीच तर आम्ही आता इथे वस्तीत राहणार, कारण की उद्या आम्हाला धनुषकोडी पण बघायची आणि तुम्हालाही बघायला खूप आवडेल ते गोष्ट. ज्यांना ज्यांना माहीत नाही त्यांना सुद्धा सांगेलच मी. चला बाय बाय, भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. मस्त दर्शन करू, इथला मंदिर बिंदिर तुम्हाला दाखवतो. बाय, हर हर महादेव. गाईस, आम्ही ऍक्च्युली बीचवर गेलतो आणि बीचवाले येत होतो. तर हे बघा अख्ख्या गावाची, पूर्ण गावाची प्रदक्षिणा घालतात. स्वतः राम भगवानाची ही पूर्ण रॅली निघली. अशा प्रकारे तीन रथ आहेत, तीन असे ट्रॅक्टरचे. हे बघा, चला काही दर्शन वगैरे घेतलंय.